नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आज मी आहे झील रिसॉर्टमध्ये, जिथे मी करणार आहे पुढचे चोवीस तास स्टे. तुम्ही पाहिलं असेल माझे मागचे जे दोन हॉटेल स्टे होते ते अमेझिंग होते. तुम्ही सर्वांनी पण भरभरून प्रेम दिलं. तर माझे पुढचे चोवीस तास कसे असणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आणि थोडीशी जी माझी स्ट्रेंथ आहे ना सेल्फ डिपेंडंट होण्याची, ती जास्त दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आल्या आल्या आधी बुफेवरती ताव मारला, कारण जेवायला काय काय ते बघणं खूप गरजेचं होतं. Because आम्ही सकाळी निघालो होतो आणि अडीच तास प्रवास करून आम्ही झीलमध्ये आलो आणि एकदम थोडंसं खाल्लं, कारण की मला पहिला चेक इन करायचं आहे. आता रेस्टॉरंटमध्ये बसलेलीच आहे तर म्हटलं पहिला एक्सप्लोअर करून घेऊया की आजूबाजूला काय काय आहे. तर तिथे मला ना जंगल सफारीची एक सुंदर बुक मिळाली. आणि तुम्हाला खरं सांगू का, जेव्हापासून मी ताडोबाला आले ना तेव्हापासून ताडोबाच्या असलेले जे काही बुक्स आहेत ना ते मला खूप अट्रॅक्ट करत होते, because सगळी इन्फॉर्मेशन त्यात आहे. आणि आपण ज्यावेळेस वाचायला बसतो ना त्यावेळेस लिटरली ह्या ह्या प्राण्याबद्दल त्यांचे नावं, त्यांचं व्यवहार हे सगळं वाचायला मिळतं, ते खूप भारी वाटतं. या रिसॉर्टमध्ये आपल्याला टोटल चार कॅटेगरीजचे रूम्स पाहायला मिळतात. आता मी जिथे स्टे करणार आहे ते आहे pine cottage room.
Amazing! Wow! Continue. Oh my God, such a beautiful property. Wow! खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. Look at the entrance, man. Beautiful. Very nice. Oh my God, हे हे सगळं किती सुंदर आहे. Private swimming pool. Wow, हे पण किती छान आहे बसायला. I am going to use this. Wow, किती एस्थेटिक लुक आहे यार. Amazing, <laughs> so beautiful. Wow, very nice. किती सुंदर बेड आहे हा. आणि वरचे इंटेरियर पण किती सुंदर आहे, लॅब पण किती मस्त आहे. वाव, हा सोफा मस्त, एकदम छान.
तर ही आहे पाईन कॉटेज रूम, जी ह्या प्रॉपर्टीची सर्वात मोठी ह्यूज आणि ब्युटिफुल मेन अट्रॅक्शनवाली रूम आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर आहे. म्हणजे मला तर लिटरली असं फील होत होतं की मी खरंच इथे आहे की नाही, म्हणजे अक्षरशः मला स्वप्नात असल्यासारखं फील होत होतं. आणि फक्त चोवीस तास हे फार कमी आहे इथे राहण्यासाठी. तर
बेडच्या बाजूनी डायरेक्ट एंट्री आहे आपल्या बाथरूममध्ये आणि बाथरूम तुम्ही बघू शकताय खूप ॲस्थेटिक आहे, खूप मस्त आहे. सगळ्याच बेसिक गोष्टी आहे. ड्रायर आहे, शेविंग मिरर आहे, सगळ्याच गोष्टी आहे जे आपल्याला लागतात. Very nice.
इंडियन सॉरी वेस्टर्न टॉयलेट आहे. ह्याच्या पाठीमागं शावर आहे. टॉवेल खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हो, इथे मिरर आहे. <laughs>
रूममध्ये थोडा वेळ स्पेंड केल्यानंतर मी तुम्हाला बाहेरचं एरिया दाखवते. तुम्ही पाहू शकता हे कॉटेज किती ब्युटिफुल आहे, सगळं सेपरेट दिलेलं आहे मला. त्यानंतर इथे प्रायव्हेट स्विमिंग पूलसुद्धा आहे. त्यानंतर जर तुम्ही कपल ट्राय करत असाल ना तर कपलसाठी ही परफेक्ट रूम आहे. अक्षरशः मला असं फील होतं की आता मी इथे एकटी काय, मी का Solo Trip करते. पण असं हा अनुभवसुद्धा खूप सुंदर मला फील होते, थोडासा कॉन्फिडन्स गेन करते. त्यानंतर हा बेड तुम्ही पाहू शकता, खूप मस्त कम्फी बेड होता. तर मंडळी फ्रेशन अप होऊन मी पुन्हा रेस्टॉरंटमध्ये आले आणि व्यवस्थित आता जेवायला बसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जेवणामध्ये खूप छान छान व्हरायटीज होत्या आणि इथलं जेवणाची चव खूप यमी आहे, खूप यमी. तर मंडळी आपल्याला इथे ना जवळपास तीन ते चार सॉरी चार कॅटेगरीजचे रूम पाहायला मिळतात आणि इनडोअर आणि आउटडोअर ॲक्टिव्हिटीजसुद्धा खूप साऱ्या आहेत जे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर तुम्ही याआधी कधी ताडोबाला गेला आहात का मला सांगा बघू. इतके जण माझे व्हिडिओ बघतायत तर मला नक्की तुमचा अनुभव सांगा.
गॉगल मस्त आहे.
आयुष्यातला माझा हा पहिला अनुभव जिप्सीमध्ये मी फिरत आहे, मी जे फक्त मूव्हीजमध्ये पाहिलं होतं, तर हा सुद्धा अनुभव ताडोबामध्ये येऊन मला भारी वाटला. त्यानंतर मंडळी आता मी झोपणार आहे because दिवसभर इतका छान गेला, इतका छान गेला, I can't even imagine की मी एकटी हे सगळं करते आणि भन्नाट मजा येते मला, खूप भारी वाटतंय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मला उठून जायचं होतं जंगल सफारीसाठी. खूप छान झोप झाली, जवळपास सात आठ तास झोपले मस्तपैकी आणि आता मी फ्रेश होऊन घेणार आहे. तर छानपैकी आंघोळ झाली आणि मी आता तयार होते. तुम्हाला थोडीफार माहिती देते हॉटेलबद्दल आता. तर या हॉटेलमध्ये तर सगळ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. काही हायलाईट पॉईंट आहे जे मी तुम्हाला शेअर करते, जे की म्हणजे स्विमिंग पूल आहे, एक प्रायव्हेट स्विमिंग पूल तुम्ही जो बघत आहात माझ्या कॉटेजबरोबर अटॅच आहे. त्यानंतर नॉर्मल स्विमिंग पूल आहे जो पब्लिक एरियामध्ये आहे. त्यानंतर रेस्टॉरंट आहे, इनडोअर गेम्स आहेत, भरपूर आहे इनडोअर गेम्स. त्यानंतर बॉन फायर आहे. आता ऑब्व्हियसली आपण ताडोबामध्ये आलो आहे तर जंगल सफारी आहे, बटलर सर्व्हिस आहे, किड्स प्ले एरिया आहे, सायकलिंग वगैरे आणि बरंच काही आहे जे मला आत्ता इतकं म्हणजे आठवत पण नाही आहे, मी इतक्या गोष्टी एक्सपिरियन्स केल्या. तर बेसिक मेकअप करून घेणार आहे. आता थोडेफार पिंपल्सचे स्पॉट्स आहेत चेहऱ्यावरती, त्यामुळे थोडंसं कलर करेक्टर करून हे करून घेते. तर जर सपोज आपल्या स्किनवरती डाग असतील ना तर आपण ऑरेंज कलरचा शेड लावायचा आणि खूपच जास्त सिव्हिअर डाग असेल तर तो ग्रीनिश कलरचा असतो ते लावायचा. त्यानंतर फाउंडेशननी आपला कलर व्यवस्थित त्याला मॅच करून घ्यायचा. पाहिजे असेल तर आपण मेकअप ट्युटोरियलचा व्हिडिओ नक्की करू एखाद्या दिवशी. एकदम न्यूड लिपस्टिक लावली आहे जी फेसेस कॅनडाची आहे, जी मला प्रचंड आवडते आणि त्याने खूप सुंदर लुक येतो. मेकअप केला आहे पण मेकअप केला नाही आहे असं फील होतं. खूप फ्रेश आपली स्किन दिसते. तोच लिपस्टिक ॲज अ ब्लश आणि ॲज अ आय शॅडो लावणार आहे, जे की तुम्हाला माहिती आहे मी कॉमनली तेच करते कायम. मला खूप कंटाळा येतो मेकअप करायचा, पण व्यवस्थित पण दिसायचे आपल्याला, प्रॉपर पण दिसायचे, तर मग त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खरंच गरजेच्या आहेत. तर मंडळी, बरेच लोकं मला विचारतात की तू तर Solo Tripवर आहेस, मग तुझं शूट कोण करतं, शूट कोण करतं. मी किती वेळा सांगायचं, किती वेळा तरी सांगितलं आहे की माझं शूट मीच करते, सवय झालेली आहे मला हे सगळं करायची. आणि जिथे जिथे तुम्हाला वाटतं ना की मी चालती आहे, फिरती आहे, कोणीतरी शूट घेते, तर मी ना कुणाला तरी हेल्प मागते हो. एवढं तेवढं आता निर्लज्जपणा झाला आहे माझ्यामध्ये की मला हेल्प मागायची सवय झाली आहे लोकांकडनं. तर मी डायरेक्ट सांगते की can you please take my video, आणि मग ऑब्व्हियसली कोणीच नाही म्हणत नाही हो, लगेचच कौतुक आणि व्हिडिओ घेतात. चला असू दे, आता ट्रोल करणारे ट्रोल करतीलच, आपण त्याला काही करू शकत नाही. सकाळचे बरोबर साडेपाच वाजले आहेत आणि माझं सगळं आवरलं आहे आणि मुद्दाम आंबाडा घालते, कारण की जंगल सफारीमध्ये ना ती जिप्सी पूर्ण ओपन असते आणि केसांचा असा धुरळा होऊन जातो अक्षरशः, एवढी माती असते ना आतमध्ये जंगलमध्ये. पण मज्जा खूप येते मंडळी, भयानक लेवलची मज्जा आहे. तर छान मी तयार झाले आणि बाहेर अजूनही अंधार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी निघाले आता, कारण की आम्हाला लेट नको व्हायला. पाच मिनटं जरी लेट झालं तर आमची जी जिप्सी आहे ती निघून जाईल आणि असं नको व्हायला. तर हे सगळं ऑनलाईन बुकिंग असतं, जे आपल्याला जंगल सफारी करायची असते. तर महिनाभर आधी जर आपण बुकिंग केलं तर आपल्याला एकदम छान तिकीट्स अवेलेबल मिळतात.
तर
झील रिसॉर्टच्या नियर बाय आपल्याला कोलारा गेट बघायला मिळतो. हाच एक आहे.
बेसिकली
जंगल सफारी म्हणजे काय ना, दोन पद्धती असतात याच्यामध्ये, एक बफर आणि एक कोर. तर ॲक्च्युली आम्ही कोरमध्ये जातोय. कोर म्हणजे डीपेस्ट जंगल, एकदम डीप जंगल असतं. आणि बफर म्हणजे कसं, जिथे लोकांची वस्ती पण असते आणि जंगल पण असतं. तर बफर हा ॲक्च्युली मला अनुभव घ्यायचा होता, कारण की तिथे सायटिंग जास्त होते टायगरची. तर तुम्ही पाहू शकता, अरे कसलं भारी, म्हणजे ना लिटरली सांगते ना की हे टायगर ना माणसांना खरंच काहीच त्रास देत नाही मंडळी, खरं सांगते. एवढी माणसं त्यांच्या आजूबाजूने फिरतात ना, पण काहीच त्रास देत नाही. उलट मला असं वाटतं की आपणच तिथे जाऊन त्यांना डिस्टर्ब करतोय, अक्षरशः असं फील होतं मला. पण ठीक आहे, अजून मला वाटतं की मी यावर्षी पुन्हा एक वेळा व्हिजिट करणार आहे, त्यावेळी त्यावेळी कसा कसा अनुभव असेल ते नक्की शेअर करेल. तर चंद्रपूर एरियामधनं जर मला कोणी पाहत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण भेटूया पुढच्या वेळी. तर त्यानंतर बघा हे छान छान असे क्यूट क्यूट गोष्टी होत्या ज्या मला शॉपिंग करायच्या होत्या आणि मी केल्या पण आहेत. मी मागच्या वेळी जसं सांगितलं होतं की जर तुम्ही कुठे अशा एरियामध्ये जात असाल तर प्लीज तिथे जाऊन थोडंफार का असे ना थोडंफार शॉपिंग करत जावा. तर मी पण जास्त नाही पण थोडंफार नक्की शॉपिंग केली आहे. त्यानंतर आम्ही डी एस एल आरमध्ये काही क्लिक केलेले फोटोज जे तुम्हाला मी शेअर करते. ॲक्च्युली तिथे आपला फोन अलाउड नसतो आहे ना, त्यामुळे मला व्लॉगिंग तर करता येत नाही, पण डी एस एल आर allowed आहे.
तर हॉटेलचा डी एस एल आर होता, तिथनं आम्ही खूप छान छान असे फोटोशूट केले होते टायगरचे. तुम्ही बघू शकता या प्रत्येक टायगरचे नावं इतके भारी भारी आहेत ना, तर मज्जा येते ॲक्च्युली, खूप भारी वाटतं आहे. म्हणजे मला ना अक्षरशः असं त्यांच्यावरती प्रेम यायला लागले, इतकं भारी वाटतं. आणि खूप गोड असतात ते, नाही त्रास देत आपल्याला. आपला उगाच व्यायाम आहे, जोपर्यंत आपण त्यांना त्रास देत नाही ना तोपर्यंत ते आपल्याला बिलकुल त्रास देत नाही. त्यांना फक्त प्राणीच पाहिजे असतात. आपण तर ते ॲक्च्युली ते यूज टू पण झाले आहेत प्रा माणसांना बघून बघून, म्हणून ते बिलकुलच काहीच करत नाही.
असे सगळे जिप्सींना नाही नेलं, फक्त तीनच जिप्सींना नेलं होतं.
तर खूप भारी वाटलं. म्हणजे आयुष्यातला हा माझा अनुभव ना अविस्मरणीय क्षण जे आपण म्हणतो ना, आयुष्यात जर काही
नाही, नंतर आले होते. जे लेट आले त्यांना नाही भेटले.
अच्छा,
हम्म हम्म.
आठवायचं असेल तर मला ताडोबा जंगल
म्हणजे हे किती वाजता झालंय सकाळी?
सकाळी जस्ट आतमध्ये घुसलो आम्ही.
सफारी आठवेल. जरी हे तुम्हाला वाटत असेल की प्रमोशनल व्हिडिओ आहे, पण खरं सांगते की हा अनुभव खूप सुंदर होता. तर त्यानंतर मी थोडीफार सायकलिंग केली. इतक्या वर्षानंतर मला वाटलं होतं की मी सायकल नाही चालवू शकणार, तर मस्तपैकी सायकलिंग पण केली. बराच वेळ खेळले मी सायकल, खूप मज्जा आली. मी आधी स्कूलला जायचे सायकलवरती, मला ते दिवस आठवले. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की इनडोअर आणि आउटडोअर गेम्स ॲक्टिव्हिटीज फॅमिलीसाठी खूप भरपूर आहे, तर तुम्ही इथे येऊन मस्तपैकी एन्जॉय करू शकता. त्यानंतर हाच तो स्विमिंग पूल आहे जो कॉमन एरियामध्ये आहे, खूप मस्त आहे. टेनिस बोर्ड पण तुम्हाला इथे एरिया आहे खेळायला खेळण्यासाठी, तिथे पावसामुळे बंद होतं त्यामुळे मी ते नाही नाही दाखवू शकले. तर मंडळी चला, आत्ता इथून पुढचा जो व्लॉग असणार आहे ना तो आता असणार आहे एम पीमध्ये, मध्य प्रदेशला. तर आता मी निघाली आहे मध्य प्रदेशला, आपलं महाराष्ट्र सोडून. तर कसं असणार आहे माझा अनुभव मलाही माहिती नाही आहे, बट तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये नक्कीच कळेल. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले डेली व्लॉग्स तर येतीलच लवकर, पण तोपर्यंत तुम्ही माझे जंगल सफारीचे व्लॉग्स एन्जॉय करा. चलो बाय, thank you.